वैष्णवीताई, तुझ्याबद्दल बोलायचं आहे आज. खूप काही सांगायचं आहे, पण सुरुवात कुठून करू हेच कळत नाही. तुझ्याविषयी बोलायला लागलं की शब्द थांबतात, डोळ्यातलं पाणीच पुढचं बोलतं. तू किती त्रास सहन केलास, किती दिवसांच्या अश्रूंनी गाल भिजवलेस आणि कोणालाही न सांगता ते सगळं गिळून टाकलंस. तुला कोणी समजून घेतलंच नाही. तू लग्न केलंस तुझ्या मनाने. हो, कदाचित चुकलं असेल, पण त्या एका चुकीसाठी इतकी शिक्षा? तुला पाहिलं तेव्हा तुझ्या शरीरावर एकही जागा अशी नव्हती जिथे माराचे व्रण नव्हते. सांगा ना, कोणी एवढं सहन करावं? तेव्हाही तू गप्प राहिलीस. तुझ्या आईवडिलांना काही सांगितलं नाहीस. कदाचित त्यांचा विचार करून, कदाचित त्यांचं हृदय मोडू नये म्हणून. पण आम्हाला माहीत आहे वैष्णवीताई, तू आतून पूर्ण मोडली होतीस. तुला दोष देणारे खूप असतील. ती चुकली, तिनेच ऐकलं नाही, तिनेच आईबाबांचा अपमान केला. पण त्यांना हे कोण सांगणार की जेव्हा एखादी मुलगी स्वतःच्या घराचं सुख सोडून दुसऱ्यांच्या घरात पाऊल ठेवते, तेव्हा ती आपल्या बापाच्या दारात रडायचं बंद करते. पण त्याचा अर्थ असा नाही की तिचं दुःख संपलं. तू तर आई बनली होतीस, पण आई जेव्हा स्वतःच्या बाळाच्या नजरेत दुःख पाहते तेव्हा त्याचं हृदय तुटतं आणि तरीही ती गप्प राहते, कारण तिला रडायला वेळ नसतो. तुला ठाऊक होतं की माझे आईबाबा मला सोडणार नाहीत, पण त्याचवेळी हेही जाणवत होतं, माझ्या चुकीने त्यांचीही मान खाली गेली असेल. त्या दोन अग्नीतून तू रोज चालत होतीस. म्हणून एक तुझं मन आणि दुसरं जगाचा तिरस्कार. आज सगळे बोलत आहेत, पण एक गोष्ट कोणीही बोलत नाही, ती एकटी काय काय झेलली असणार. तू बहीण होतीस, तू मुलगी होतीस, तू आई होतीस, पण त्यातलं एकही नातं तुझं दुःख हलकं करू शकलं नाही. आज जर तू असतीस तर मी तुला घट्ट मिठी मारून फक्त एवढंच म्हटलं असतं, तू दोषी नव्हतीस वैष्णवीताई, तू फक्त प्रेमात खरी होतीस आणि त्यामुळे तू हरली. तुझ्यासाठी हे सगळं बोलणं म्हणजे मन हलकं करणं नाही, तर तुझ्या वेदनाला थोडा आवाज देणं आहे. हे शब्द तुझ्याचसाठी आहेत, जे तू जगाला सांगू शकली नाहीस ते आम्ही सांगतोय. वैष्णवीताईसारख्या हजारो मुली असतील, त्या गप्प असतात म्हणून त्यांचं दुःख थांबत नाही. आज त्या सगळ्यांसाठी हा आवाज आहे. आज तू जिथे कुठे असशील तिथे शांत.